Suraj Chavan अगोदर इंस्टाग्राम रीलपासून फेमस
जेवण झालं का? हा, जेवण झालं?
होणारा आणि त्यानंतर बिग बॉसमध्ये एंट्री झाल्यानंतर बिग बॉस ही ट्रॉफी जी आहे त्याने जिंकली व अख्ख्या महाराष्ट्राला सूरज चव्हाण याचं नाव जे आहे ते कळालं. आणि जेव्हा दिवशी त्यांनी ही ट्रॉफी जिंकली त्याच दिवशी त्याच स्टेजवरती अनाऊन्समेंट करण्यात आले की सूरज चव्हाणसोबत kedar shinde मराठीतील जे टॉप डायरेक्टर आहेत एक चित्रपट घेऊन येत आहे. आणि तितक्या कमी कालावधीमध्ये त्यांनी त्याचा चित्रपट जवळपास रिलीजसाठी सज्जही केला मी असं म्हणेल. चित्रपटाचं नाव आहे बघा झापुक झुपुक. दोन तीन दिवसापूर्वी याचा टीझर रिलीज झालेला आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये रिव्ह्यू करूया. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. झापुक झुपुक जसं या चित्रपटाचं टीझरचं नाव आहे बघा, चित्रपटाची स्टोरी देखील तसं दिसत आहे आणि चित्रपटाचं कॅरेक्टरही तसं दिसत आहे. मी असं का म्हटलं, कारण की चित्रपटाचा जो मेन लीड ॲक्टर आहे सूरज चव्हाण, त्याची डायलॉग डिलिव्हरी तर अशा प्रकारची आहे की तो काय बोलतो ना काही समजत नाही बघा. मी काही त्याला ट्रोल करत नाही आहे, परंतु डायलॉग डिलिव्हरी त्याची जी रिअल लाईफमध्ये तो जसं बोलतो त्याच प्रकारचे त्याचं कॅरेक्टर देखील चित्रपटामध्ये तसं दिसत आहे. ओव्हरऑल ट्रेलर बघून असं समजत आहे की जवळपास ही सूरज चव्हाणची बायोपिक आहे असं दिसत आहे, कारण की काय तो रील्स शूट करताना दिसत आहे, काही ठिकाणी स्टेजवरती भाषण करताना दिसत आहे आणि परत एक छोटासा शेवटी टीजरच्या शेवटीला इमोशनल टच देखील आहे बघा. टी इमोशनल टचच्या अगोदर एक डायलॉग देखील मारत होतो, नेमका तो डायलॉग काय आहे काय आहे ना तो समजला देखील नाही मला. तर तुमचं मत आहे नक्की या टीजरबद्दल मला शेअर करा, कारण की खूप जणांचे मतं असे येत आहेत की एक रील स्टार जो आहे त्याला तुम्ही अचानक बिग बॉस जिंकल्या जिंकल्यानंतर एवढ्या मोठ्या लेवलवरती कसं काय जे आहे चित्रपटामध्ये घेऊ शकता. तर माझं मतही एवढंच आहे बघा याबद्दल की नक्कीच एखादा व्यक्ती जर टॅलेंटेड असेल तर नक्की त्याला संधी जी आहे ती मिळाली पाहिजेत आणि संधीचं सोनं देखील त्यांनी केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. नक्कीच एखाद्या वेळेस आता तो आहे, पुढच्या वेळेस दुसरं कोणी असेल. उदाहरण जर सांगायला गेलं तर ड्रॅगन नावाचा एक मूवी रिलीज झालेला आहे साऊथकडे, त्यामधील जो हिरो आहे तो देखील एक यूट्यूबवरच होता आणि त्यानंतर तो जो आहे आता मेन लीड ॲक्टर जे आहे ते पोर्ट्रे करतात, त्याच्यामध्ये ॲक्टिंगच्या स्किल होत्या आणि तो आता एवढ्या मोठ्या लेवलवरती गेलेला आहे की त्याचे चित्रपट शंभर दीडशे कोटींची कमाई जी आहे ते करत आहे. नक्कीच सूरज चव्हाणमध्ये जर टॅलेंट असेल तर नक्कीच फक्त बिग बॉसच्या बळावरती न जाता त्याच्यामध्ये जर खरंच टॅलेंट असेल तर नक्कीच तोही पुढे चालून एक मराठी इंडस्ट्रीतलं चांगलं कलाकार म्हणून जे आहे सर्वांसमोर उभरेल असं मला वाटतं. तुमचं मत आहे नक्की याबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की याबद्दल तुम्हाला काय वाटतं काय नाही. सूरज चव्हाण जे आहे त्याला चित्रपटामध्ये ॲज अ हिरो म्हणून घेण्याचं kedar shindeचं जे आपण म्हणू शकतो की त्यांचं जे मत आहे, त्यांचा जो एक प्रयोग आहे तो कितपत योग्य आहे कितपत नाही.